नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या अ, ज्या उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार डॉक्टर अंकिता कोळेकर अ, मॅडम गेले अ, जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून अ, प्रचाराची रणधुमाळी त्यांनी सुरू केलेली आहे. अ, अगदी म, काही पक्षाकडे त्यांनी उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मात्र एक सामाजिक कार्याचा वसा अ, खांद्यावरती घेऊन गेले अनेक अ, दिवस त्या या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी अ, दाखल केलेली आहे. त्यांना एअर कंडिशनर हे चिन्हही मिळालेलं आहे. आजपासून अ, त्यांनी प्रचाराला अ, जोरदार सुरुवात केलेली आहे. वेगवेगळे अ, जे प्रश्न आहेत या मतदारसंघातील, ते प्रश्न घेऊन अ, मतदारांच्या समोर जात आहेत. या भागातील अ, रस्त्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, विविध शाळेंचे प्रश्न असतील, जत पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा एक मानस आहे. ते स्वतः डॉक्टरे डॉक्टरेट आहेत. उच्च विद्याभूषित असलेले जे महि महिला म्हणून त्यांच्याकडं या परिसरामध्ये पाहिलं जात आहे. जसं आपण बघितलं तर अनेक सुशिक्षित महिला या राजकारणामध्ये येत नाहीत. अ, पारंपरिक ज्या अ, अ, राजकीय लोकांच्या ज्या अ, अ, त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्याच राजकारणामध्ये येतात. मात्र उच्च शिक्षित महिलांनी अ, राजकारणामध्ये आलं पाहिजे. त्याशिवाय ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचणार नाहीत. यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. आज माझ्या समवेत डॉक्टर अंकिता कोळेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
खोजनवाडी पंचायत समितीच्या निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे. अ, कालच्यापासून सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही प्रचाराला प्रत्यक्ष बाहेर पडलेला आहे. काय ह्या क्षेत्रामध्ये यायचं कसं ठरलं तुमचं?
मला सुरुवातीपासूनच लोककारण समाजकारणाची आवड होती. मी शिक्षण कंप्लीट करत असताना सुद्धा मी अनेक उपक्रमामध्ये भाग घेत राहिले, पण मला शिक्षण घेत असताना समाजापर्यंत पोचता येत नव्हतं. मी फक्त एज्युकेशनल फील्ड पुरतीच मर्यादित राहू शकले. त्यामुळं मी जेव्हा माझी पी एच डी कंप्लीट झाली तेव्हा मी असा विचार केला की आता मला रान मोकळं आहे की तळागाळापर्यंत जाऊन मी माझ्या लोकांसाठी, माझ्या आपल्या माणसांसाठी काम करू शकेन. म्हणून मी एक समाजकारणामध्ये येण्याआधी माझ्याकडे एक पद असेल तर मी सर्वांपर्यंत त्यांच्या घरोघरी पोहोचण्यासाठी मला राजकारणात उतरावंसं वाटलं.
कुठले कुठल्या विषयावरती पीएच डी घेतली तुम्ही?
माझी effect of some medicinal plant extracts on urological disorder. Urological disorder म्हणजे किडनी स्टोनवरती माझं काम झालेलं आहे. त्याचा एक फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे प्ला पाच प्लांटचं मिक्स करून माझं नऊ प्लांट्सवरती काम झालेलं आहे. मी एक हर्बल फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे. त्याचा स्टार्टअपचा प्लॅन सुरू आहे. त्याचा चॉकलेट किंवा तांबूल स्वरूपात एक लवकरच एक प्रोडक्शन नवीन स्वतःची कंपनी स्थापन करून माझ्या माझे जे गाईड आहेत डॉक्टर डी के गायकवाड यांच्या मार्फत ते होणार आहे. त्यानंतर माझं एक प्रोस्टेट कॅन्सरवरती एक पेटंट अपील आहे. त्याच्यानंतर किडनी कॅन्सरवरचं पण माझं काम झालेलं आहे. आणि माझ्या जे कलिग्स आहेत पीएच डीचे त्यांच्या कामा थ्रू पण माझे एक ब्रेस्ट कॅन्सर आणि ब्लड कॅन्सरचे पण पेटंट्स पब्लिश्ड आहेत.
तुम्ही बरेच ज्या उच्च शिक्षित महिला आहेत, अगदी मग नोकरी करणे किंवा आपलं करिअर त्यामध्ये करणे इकडं लक्ष न देता तुम्ही राजकीय करिअर किंवा सामाजिक करिअर निवडले, याचं कारण काय?
याचं अगदी सोपं कारण आहे की मी जर प्राध्यापक झाले तर मी फक्त मर्यादित लोकांपर्यंत पोहोचणार, म्हणजे फक्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार, त्यांना मी शिकवणार, मोठं करणार. पण मी जर राजकारणात उतरले तर मी अगदी घरातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत, म्हणजे अगदी वृद्धांपासून वृद्धांपर्यंत मी माझ्या योजना त्यांच्या पोहोचू शकेन आणि जी लहान मुलं आहेत त्यांच्यापर्यंत मला काम करायची संधी मिळेल. आणि माझ्याकडून ते मला एक ती मी म्हणते की मला एक संधी मिळाली आणि त्या संधीचं मला आता सोनं करायला मला <laughs> नुकतीच
आता राजकीय राजकीय प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळाले आता.
मिळाला. हो, माझी नुकती पीएचडी व्हायला इकडे इलेक्शन डिक्लेअर झालं.
हा हा आता डिक्लेअर व्हायला तुम्ही आता अपक्ष म्हणून मैदानात उतरलेला आहात.
हा,
गेले अनेक दिवस तुम्ही मतदारांशी भेटताय, काय समस्या आहेत लोकांच्या? अगदी तळागाळापर्यंत फिरताय तुम्ही.
समस्या मला ह्यात जाणवल्या की रस्ते खराब आहेत, पाण्याचा जे म्हणतात आपण की एक नळ एक घर, घरापर्यंत पाणी पोहोचत नाही, महिलांना त्रास करावा लागतोय, आजही बोरिंगला जावं लागतंय.
हा
त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत मला असं जाणवलं की महिला अतिशय लेवलला शिक्षित नाहीत, फक्त पुरुषच शिकतो, महिलांनी फक्त घरकाम करायचं, चूल आणि मूल इथपर्यंतच महिला मर्यादित आहेत. जेव्हा मी त्यांना भेटले तेव्हा त्यांना म्हणजे असं वाटायला लागलं की यार आपली मुलगी पण शिकली पाहिजे, माझी का मुलगी शिकू शकत नाही. तर त्यांना मला एकच सांगायचं की मी ही तुमच्यासारखीच तुमच्यासारख्या घरामध्ये अगदी सर्वसामान्य गरीब कुटुंबात जन्माला आलेली मुलगी आहे. माझ्या वडिलांनी सुद्धा रोजगार करून मला शिकवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या गणातल्या मुलींसाठी म्हणण्यापेक्षा मी जत तालुक्यातल्या मुलींसाठी मला सगळ्यांना शिक्षित करायचं आहे. मी जशी इथपर्यंत आले तसं मला सर्वांना घेऊन माझ्यासोबत उच्च शिक्षित बनवायचं आहे. म्हणजे त्या स्वतःचा निर्णय स्वतः घेतील, स्वतःच्या पायावर ठाम उभं राहतील.
आता जर बघितलं तर अनेक जे पालक आहेत इंग्रजी माध्यमाकडं मुलं पाठवायचा त्यांचा ओढा आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक वेळेवर येत नाहीत, जरी आले तर गुणवत्ता एकदम कमी आहे. अनेक शाळा मोडकळीला आलेल्या आहेत, इमारत मोडकळीला आलेल्या आहेत, अनेक शाळांना कंप कंपाऊंड नाही आहेत. यासाठी तुमचं काय नियोजन आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने त्या शाळांना पुढे घेऊन जाणार आहे?
याचं एक उदाहरण देते. माझी पीएचडी झाल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी कोळेकर वस्ती, जे मी जिथं राहते त्या तिथंच मला एक कोळी मॅडमनी मला बोलवून घेतलं होतं की त्यांच्या मिस्टरांना किडनी स्टोन आहे, माझ्या औषधाचा मी त्यांना माहिती दिली. तर मला असं तिथं कळालं, माझा जो पहिलीचा वर्ग आहे त्याचा वरचा स्लॅब पूर्ण तुटलेला आहे, आजही तो पावसामध्ये गळतो.
फक्त पाठीमागे सगळं सामान ठेवलेलं आहे, समोर फक्त मुलांना बसायलाही जागा नाही. आणि त्याच्यामध्ये कसं असतं, पहिली आणि तिसरी, दुसरी आणि चौथी असे ते एकत्र शिकवले जातात वर्ग. अजून त्या स्लॅबचं काम नाही, ती शाळा व्यवस्थित नाही. मला त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की जर तू यामध्ये उतरली आहेस तर सुरुवात ह्या शाळेपासून, तुझ्या पहिलीच्या शाळेपासून कर, जिथं मी माझी पहिली कंप्लीट केली आहे. तर
काय मॉडेल स्कूल वगैरे करायचं डोक्यात आहे तुमच्या?
हो, मॉडेल स्कूल करायचे आहेत मला लहान मुलांसाठी. के जी पासून पी जी पर्यंत आपण म्हणतोच, पण प्रत्यक्षात ते मॉडेल येत नाही असं मला वाटतंय. तर
मॉडेल स्कूल करत असताना सुद्धा आणखीन काय तुमच्या डोक्यात आहे? विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन करू शकता तुम्ही?
मला K G to P G म्हणण्यापेक्षा K G to U P S C मला प्रत्येक गा माझा जो खोजनवाडी गण आहे, माझ्या गणामध्ये नऊ ग्रामपंचायती आहेत. प्रत्येक ग्रामपंचायत म्हणजे प्रत्येक गावात नऊ गावामध्ये मी वैयक्तिक एक अभ्यासिका काढणार, जिथं मुलांना फुकटमध्ये अभ्यास करायला मिळेल. आणि त्याच्या बाजूलाच एक लायब्ररी असेल, राज प्रतिष्ठान कोळीगिरी मार्फत आपण तिथं के जी पासून U P S C, M P S C, U P S C पर्यंतची पुस्तकं तिथं मोफत मिळतील. तुमची जी लायब्ररी आहे, अभ्यासिका आहे, त्या अभ्यासिकेला सुद्धा आपण चार्ज ठेवणार नाही. जो चार्ज असेल तिथं जे स्वच्छता कर्मचारी असतील त्यांनाच वैयक्तिक काय असेल तो महिन्याला.
प्रत्येक घरातील विद्यार्थी हा उच्च शिक्षित झाला पाहिजे असं ध्येय आहे तुमचं, यासाठी तुमचा प्रयत्न राहणार आहे.
हम्म हो
त्याचबरोबर जत पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तिथून वेगवेगळ्या शेतकऱ्यासाठी योजना आहेत. आता तुम्ही फिरत असताना अनेक शेतकरी सुद्धा भेटले, त्या कुठल्या कुठल्या शेतकऱ्याच्या समस्या आहेत, काय जाणवतंय तुम्हाला?
हम्म हो. शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की त्यांना जर शेततलाव करायचा असेल तर पटकन त्यांच्या ऑर्डर्स मिळत नाहीत. त्यांना आपण म्हणतो की बांध फोडायचं एक जास्तच हे असतं आणि त्याच्यामुळं गावात तंटा फार होतो. तर मला त्यासाठी तंटामुक्त तंटामुक्ती पहिला करायची आहे, त्यानंतर सगळ्या गोष्टी गावामध्ये आपोआप सुरळीत होतील.
तंटामुक्ती करायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा जो जोड व्यवसाय आहे त्यामध्ये मग शेळी मेंढी असेल, कुक्कुटपालन असेल, यासाठी काय तुमचं नियोजन आहे?
हम्म हम्म कुक्कुटपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालनासाठी, शेळीपालनासाठी, मेंढीपालनासाठी किंवा गोशाळा म्हणा यासाठी किंवा मच्छीपालनसाठी, यासाठी सरकारच्या विविध योजना आहेत, त्यांचे फंड आहेत, तर ते मला पूर्ण लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. आणि एक जोड व्यवसाय, तुम्ही नोकरी करत असाल, शिक्षण घेत असाल किंवा तुम्ही शेती करत असाल तर त्याच्यासोबत हा तुम्हाला एक जोडधंदा असावा.
आणखीन बऱ्याच योजना आहेत, जे गरीब जे लोक आहेत त्यांना जे घरकुलच्या योजना आहेत ते अजून मिळत नाहीत. काही लोकांना रेशन कार्ड मिळत नाहीत, रेशन कार्ड असेल तर काही लोकांना धान्य मिळत नाहीत. यासाठी काय तुम्ही काम करणार आहे?
आता घरकुल योजना आपल्या पंचायत समितीतर्फेच राबवली जाते. तर मला यामध्ये जर संधी मिळाली तर प्रत्येक मी प्रत्येक गावामध्ये माझी एक महिने दर महिन्याला एक माझी मीटिंग असेल, त्या मीटिंगमध्ये प्रत्येकाने एक त्यांचा एक अर्ज घेऊन यायचा आणि तो त्या महिन्याच्या आतमध्ये मी सॉल्व्ह करून दिलेला असेल. प्रत्येकांना घरकुल योजना मिळणारच. त्याच्यानंतर विधवा महिलांना असतो तो पण तो पण आपण हे करू. त्याच्यानंतर राशन कार्ड, ज्यांचे राशन कार्ड नाही त्यांचे राशन कार्ड बनवून त्यांना मोफत धान्य वाटपाची सोय केली जाईल.
अ, तुम्ही आता अ, काम करत असताना तुम्हाला जाणवलं असेल की अ, सर्व महिलांना एकत्र करून अ, त्यांचा बचत अ, गट करायचा तुमच्या डोक्यात आहे, संघटना करायच्या डोक्यात आहे.
संघटना. हम्म. हम्म.
तिथून अ, ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्या बँकेच्या माध्यमातून जे अनुदान मिळते तिथून वेगवेगळे जे उद्योग आहेत, मग लोणची असेल, पापड आले, असं काय डोक्यात आहे तुमच्या?
हम्म. हो, मला महिलांचं संघटन करायचं आहे. सर्वात महत्वाचं, मी वैयक्तिक महिला म्हणून ह्यामध्ये आली आहे तर मला महिलांसाठी, मुलींसाठीच काम करायचं आहे. मी महिलांचं एक असं संघटन मला निर्माण करायचं आहे. बचत गट आहेतच, त्यांच्या लोनतर्फे त्यांचे लघु उद्योग तर सुरू आहेत, तर त्याच्यामध्ये अजून भर काढून, कारण गावातल्या प्रत्येक महिला त्याच्यामध्ये नसतात. प्रत्येक गावामध्ये एखादा ग्रुप असतो, त्यामध्ये दहा बारा फक्त महिला असतात. तर प्रत्येक ग्रुप गावामध्ये निदान आपल्याला एक दहा ग्रुप तरी बचत गटाचे निर्माण करता येतील.
प्रत्येक महिलेच्या हाताला काम द्यायचं तुमच्या डोक्यात आहे.
प्रत्येक महिलेपर्यंत प्रत्येक महिलेपर्यंत ही योजना गेली पाहिजे, तिला ह्याबद्दल माहीत झालं पाहिजे आणि त्यामधून ती स्वतःच्या घराचा उदरनिर्वाह निर्माण करू शकेल.
हं, हं. अ, हे काम करत असताना जर ग्रामीण भागामध्ये अजूनही जर बघितलं तर अ, लहान वयामध्ये मुलीची लग्न केली जातात.
हं.
बालविवाह मध्यंतरी म्हटल्याप्रमाणे बालविवाह रोखण्यासाठी तुम्ही काम करणार आहे. मुलींना अ, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण झालं पाहिजे, यासाठी काय डोक्यात नियोजन आहे तुमच्या?
हं. वैयक्तिक डोक्यात पालकांनी त्याआधी मुलींची लग्न नववी दहावीत करण्याआधी माझ्याकडे बघावं, माझ्या पालकांनी काय केलं, माझ्या पालकांना भेटून विचारावं.
खरंय.
हां, कारण माझ्या पालकांनी म्हणजे माझ्या वडिलांनी स्वतः रोजगार करून काम केलेलं आहे. त्यांनी त्यांना शिक्षण घेता आलं नाही. माझे वडील अंगठे बहादूर आहेत, ते नॅशनल चॅम्पियन आहेत, खेळाडू आहेत, दहा वीस किलोमीटरचे महाराष्ट्रातले पहिले चॅम्पियन आहेत. माझे काका नॅशनल चॅम्पियन आहेत. त्यामुळं मला म्हणायचं आहे की जी संधी माझ्या वडिलांना बापूजी साळुंके संस्थेनं दिली, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेने, माझे वडील आता चव्वेचाळीस वर्ष सर्व्हिस करून आता रिटायर झालेले आहेत. त्यांना जी रोजगार करून त्यांना जी पै पै त्यांनी कमवली आणि त्यातून मी एवढं शिक्षण घेऊ शकले. इतकंच नव्हे तर माझ्या वडिलांनी माझ्या आईला, माझी आई दहावी झाल्यानंतर तिचं लग्न झालं होतं, तेरा वर्षांनी लग्नानंतर तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे पॉलिटिक्स सायन्स आणि मराठी या विषयामधून.
काय सांगताय?
हो. तर माझा भाऊ आहे, तो बी एस सी बी एड आहे, तो सी आर पी एफ मध्ये नोकरीला आहे, छत्तीसगडमध्ये आता त्याची पोस्टिंग आहे, पुलवामामध्ये त्याचे पाच वर्ष झालेली आहेत. माझी जी वहिनी आहे त्या सुद्धा बारावी नंतर त्यांचं लग्न झालं होतं. त्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांना एमटेक केलेलं आहे, शिवाजी विद्यापीठामधून त्यांची एमटेक झालेलं आहे आणि आता त्या सुद्धा प्राध्यापिका म्हणून काम करीत आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे माझी एक पार्श्वभूमी बघता मी अगदी गरीब कुटुंबातून इथपर्यंत आलेली आहे. मी स्वतः एवढं शिकू शकले, त्यामुळे मला पालकांना विनंती करायची आहे की तुम्ही तुमच्या मुलींना शिकवा, त्यांचं लग्न करायच्या आधी एकदा विचार करा की भविष्यात जर काही चुकीची वेळ आली तर त्यांना स्वतःच्या पायावरती उभा राहता येते का. तुम्ही तिला इतकं स्ट्रॉंग बनवा की ती कुणापुढे हात नाही पसरू शकली पाहिजे, अशा वेळी जाऊन तुम्ही तिचं योग्य वेळेत लग्न करू शकता.
हं, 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 अ, आणखीन काय म, करण्याची इच्छा आहे? आता बरेच दिवस तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना आज जर बघितलं तर रस्त्याची अवस्था अजूनही प्रचंड अ, बिकट आहे.
हम्म. हो
देशाला स्वतंत्र म्हणून आता जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, तर अजूनही वीज, पाणी, रस्त्याच्या भोवतीच राजकारण फिरते.
हो हम्म.
हे बदलायसाठी तुम्ही काय करू शकता? हे बदललं पाहिजे.
बरोबर आहे.
हां.
आता ग्रामपंचायतीकडे फंड येतोच रस्त्यांचा, वीजचा, पाण्याचा, तरी हे आजपर्यंत प्रश्न का सुटले नाहीत? तर मी नक्की याचा सोडवायचा प्रयत्न करीन की नक्की कारण काय, कुठं अडकतंय, काय गोष्टी आहेत. किंवा निदान वीज, आता शेतकऱ्यांच्या माझ्याच घराचे प्रश्न होतात की रात्री वीज सोडतात, दिवसा वीज कट झालेली असते. निदान आपण एक सोलार पॅनल प्रत्येक गावामध्ये जर केलं शेतकऱ्यांसाठी, जरी वीज गेली हा निश्चितपणे फायदा होणार.
तर त्याचा नक्की त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे शेतकऱ्यांना.
जेणेकरून सोलार बसवलं तर लाईट गेली तर इकडे पाणी सुरू राहील शेतीला. रस्त्यांचं तर आपण पुढं घालून लक्ष घालून ते करून घेऊ.
हम्म, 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 हम्म. आज जर बघितलं तर अ, शेतकरी अजून सुद्धा अ, गेले पन्नास साठ वर्षे पारंपरिक पद्धतीनं अजूनही पाटानं पाणी सोडतोय.
हम्म.
अ, त्यामध्ये बदल होऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, शेततलाव केलं पाहिजे, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी वापरलं पाहिजे, कमी वापरलं पाहिजे.
ठिबक सिंचन, तुषार सिंचन.
आणि शेतकऱ्यांना जे फळपिकं आहेत, ड्रॅगन फ्रूट असेल किंवा आंबा असेल, डाळिंब असेल, ही पिकं अ, करण्यासाठी उच्च तंत्रज्ञान जे शास्त्रज्ञ आहेत त्यांना असून आणून अशा कार्यशाळेवर तुम्ही घेणार आहे.
हम्म. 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 हो, मी सध्या पालेभाजींसाठी हायड्रोपोनिकची एक कन्सेप्ट आहे, हा, जी मातीविना शेती, फक्त पाण्यावरती आधारित शेती.
हां हां मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे. हां हां
हायड्रोपोनिकच्या ज्या सिस्टीम आहेत त्या आपण प्रत्येक गावामध्ये बसवणार आहे.
हं, हां
प्रत्येक फक्त गावामध्ये नसून प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरापर्यंत हे पोहोचवू शकतो आपण. अगदी आपण घरात सुद्धा हायड्रोपोनिक बसवू शकतो, स्वतःच्या भाजीपाला स्वतः बनवू शकतो. तुम्हाला भाजीपाला महाग झालाय, विकत आणायचं म्हणजे परिस्थिती नाही, याची गरजच नाही. तुम्ही स्वतः स्वतः फक्त एक प्लांट बसवायचा घरामध्ये, अगदी त्याला ऊन लागायची पण गरज नाही, फक्त पाणी बदलायची गरज आहे. तर मला प्रत्येक घरापर्यंत हायड्रोपोनिक्स ही जी कन्सेप्ट आहे मला पोहोचवायची आहे भाजीपाल्यांसाठी. म्हणजे स्वतः जर हेल्दी खाल्लं तरच आपण वेल्दी असणार आहे.
ऑर्गॅनिक आपण ते हां खाऊ शकतोय.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक शेती तर आपण जमिनीमध्ये राबवणारच, पण एक स्वतःसाठी वैयक्तिक हो करणार आहे.
त्याचं काय प्रबोधन करणार आहे तुम्ही मतदारसंघात? हां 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 आणखीन काय तुम्हाला आता शेवटचं तुमच्या जे मतदार आहेत तुमचे खोजनवाडी पंचायत समितीचे जे मतदार आहेत त्यांना काय सांगू इच्छित आहे शेवटचं तुम्ही?
हम्म.
महिला असतील, युवक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील.
हम्म. मला ॲथलेटिक्ससाठी सुरू करायचं आहे एक आपलं ग्राउंड किंवा ॲथलेटिक्सच्या जिम्स. प्रत्येक गावामध्ये ओपन जिम आहेत, पण त्या माझ्या गावामध्ये नाही आहे. तर प्रत्येक गावात म्हणजे आता रामपूरमध्ये आहे पण कोळेकर वस्तीवर नाही, तर इथली लोक तिथं जाऊ शकत नाहीत. तर प्रत्येक वाड्या वस्तीवरती एक ओपन जिम असावी, जेणेकरून लोक फिट राहतील, तर ती काम करू शकतील. आणि त्याच्यानंतर मला अभ्यासिका करायची आहे म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर शास्त्रीय संगीतासाठी, म्हणजे सर्वच गोष्टीमध्ये सगळेजण पारंगत नसतात ना, तर काहींना गायनाची आवड असते, काहींना लेखनाची आवड असते, तर त्यांच्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत.
जसं की शास्त्रीय संगीत, तिथं तुम्हाला वा वाद्य वगैरे उपकरण उपकरण सगळे मिळून जातील.
हं.
त्याच्यानंतर ॲथलेटिक्स, ॲथलेटिक्ससाठी तुम्हाला ग्राउंड, जिम सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या जातील.
हं. हं, हं, हं. अ, धन्यवाद मॅडम. अ, खोजनवाडी पंचायत समितीच्या माध्यमातून अ, आता प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच अ, तुम्ही आमच्याशी येऊन या ठिकाणी अ, गप्पा मारल्या आणि एकंदरीत अ, खोजनवाडी पंचायत समितीच्या जे मतदार आहेत त्यांच्यासाठी ओपन्स जिम असेल, शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन शिबिर असेल, वेगवेगळ्या योजना असेल, त्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचा तुमचा उद्देश आहे. आणि आज आमच्याशी येऊन या ठिकाणी अ, चर्चा केल्याबद्दल मी टी व्ही वन मराठीकडून तुम्हाला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.